बँकेच्या अध्यक्षपदावरून बच्चू कडू यांना अपात्र ठरवण्यात आलंय. विभागीय सहनिबंधक यांनी हा निर्णय घेत बच्चू कडू यांना मोठा दणका दिलाय. न्यायालयाच्या एक वर्षाच्या शिक्षेचा ठपका ठेवत बच्चू कडू यांच्याबाबत हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. बच्चू कडूंना पुढील पाच वर्ष बँकेची निवडणूक लढण्यासही सहकार विभागानं प्रतिबंध केला आहे. दरम्यान बच्चू कडूंच्या विरोधी गटातील संचालक रवींद्र गायगोले यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी शुभम बायस्कर यांनी.
काय पहिली प्रतिक्रिया आहे? बच्चू कडूंवर कारवाई करत त्यांना अपात्र ठरवलंय.
पहिली माझी प्रतिक्रिया तर हेच आहे की विभागीय सहनिबंधकांनी वेळाने का होईना परंतु बँकेला वाचवण्याच्या दृष्टीने आणि कायद्यातील तरतुदीचं पालन करून जो एक चांगला निर्णय घेतला त्याबद्दल प्रथम त्यांचे मी धन्यवाद व्यक्त करतो. बच्चू कडू बँकेचे अध्यक्ष दोन हजार तेवीसला झाले, सप्टेंबर तेवीसला, आणि त्यावेळेला आम्ही बच्चू कडूंच्या सोबत होतो. एक सहकारातला माजी मंत्री, आमदार याचा बँकेला एक बँकेचा स्तर वाढवण्यासाठी चांगला उपयोग होईल असं आम्हाला वाटलं, परंतु थोड्याच दिवसात बच्चू कडूंचा अनागोंदी कारभार, बेकायदेशीर कारभार आमच्या लक्षात आल्यामुळं आम्ही बच्चू कडूंच्या दूर गेलो. त्यांनी स्वतःचे नातेवाईक, स्वतःचे कार्यकर्ते यांना एका रात्रीतून खोटे ठराव लिहून बँकेचा सभासद बँकेचे सतत आपल्या ताब्यात राहावं म्हणून खोटं प्रोसिडिंग करून सभासद केले. बँकेचा अतोनात खर्च केला. बँकेत चांगले सुदृढ चांगले बांध बांधकाम असलेले बगर ठरावांनी पाडून डेड इन्व्हेस्टमेंट करून ठेवली. या सगळ्या गोष्टीमुळे जी सतत बारा वर्ष प्रॉफिटमध्ये असणारी बँक डिसेंबर चोवीसला सहा कोटींनी घाट्यात गेली. या सगळ्या पार्श्वभूमीवर आपल्या सहकारी संचालकांना पाठीशी घालणे, त्यांना खोटे भत्ते काढून देणे, मिटिंगा नसताना मिटिंगा दाखवणे, उपस्थित लोकांच्या सह्या न घेणे आणि घरी झोपलेल्या लोकांच्या प्रोसिडिंगवर सह्या घेणे, असे अनेक कामकाज त्यांनी केले. शासनाच्या प्रतिनिधीला संचालक मंडळामध्ये संचालक म्हणून स्थान असतानाही त्याला सभेत उपस्थित न राहू देणे, त्याला दमदाटी करून बाहेर पाठवणे, मागासवर्गीय आयोग सारखा आयोग बँकेत चौकशीला आला असताना त्यांना हाकलून लावणे, त्यांना माहिती न देणे, किंवा आम्ही ज्या अनेक गैरकारभाराच्या तक्रारी सेवन्टी सहकारी कायद्याच्या सेवन्टी एट खाली ज्या विभागीय सहनिबंधकाकडे दाखल केल्या त्यामध्ये रेकॉर्ड बँकेकडून न देणे, आणि बँकेमध्ये विभागीय सहनिबंधक आमचे नियंत्रक आहेत, त्या नियंत्रक कार्यालयाचं कोणतंही आलेलं पत्र घेऊ नये, परत करावे असे बँकेला निर्देश देणे.
आणि विरोधी गटातले संचालक खास करून रवींद्र गायगोले यांनी सविस्तर प्रतिक्रिया एनडीटीव्ही मराठीशी बोलताना दिली आहे. बच्चू कडूंना सहकार विभागानं अपात्र ठरवलं असलं तरी पुढे त्यांना सहकार मंत्र्याकडे अपील करण्याची संधी आहे आणि सहकार मंत्र्याकडे ज्यावेळेला बच्चू कडू अपील दाखल करतील त्यावेळेला आम्ही तिथे देखील कॅवेट दाखल केलेली आहे, त्यामुळे तिथे देखील आम्ही आमचं म्हणणं मांडायची तयारी करत असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. कॅमेरा पर्सन विशाल सह शुभम बायस्कर, NDTV Marathi, अमरावती.